नमस्कार सर्वांना, आजच्या मिनी ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा दिवस सुरू झाला आहे. आत्ता तर दुपार झाले, दिवस सुरू होऊन दुपार झाले. आपला ब्लॉग आज लेट सुरू सुरू झाला आहे, कारण सकाळी मला टाईम नाही मिळालेला. तनुला शाळेत वगैरे गेलेली घेऊन, त्यानंतरला घरी आली, सगळं आवरलं, जेवण वगैरे. आणि आता तिकडे तनूची कटिंग, तनूची ड्रॉइंग सुरू झाली. तनू दाखव.
कम्प्युटर.
हां हां, हे हे काय?
कम्प्युटर.
हे कम्प्युटर आहे. हा तनूचा कम्प्युटर आहे.
हा.
आणि तनूचा फोन दाखव. हा तनूचा फोन आहे, हा फोन आहे तन्वीचा.
हम्म.
तर इकडे आता सर्व कामं आवरलेत. मी आता जेवायला घेतले. इथे फ्रेश मस्तपैकी मच्छी घेऊन आलेली आहे, फिश. तर आता मी खायला घेते. तेवढ्यात मला आठवलं की मला ब्लॉग शूट करायचं आहे, तर त्यासाठी तुम्ही ऊन पाहू शकता किती आले. बापरे, ऊनच ऊन आहे. इकडचं व्ह्यू घ्या. तर हे व्ह्यू एन्जॉय करत मी खाणार आहे. तर तुम्ही या जेवायला, फिश बनवा. आज बुधवार आहे, त्यामुळे आमच्याकडे आज फिश आहे. मस्तपैकी ताजी ताजी अशी
आणि
खाऊया आपण. चला.
आणि ते बघ.
आणि काय, आणि हे तन्वीने काय काय बनवले तनू?
बेक मेकअप.
मेकअप सेट बनवलेला आहे.
हा.
हम्म, दाखव काय काय आहे.
ड्रेस.
हा तन्वीचा ड्रेस, हा पण एक ड्रेस आहे.
हा.
ही ही लेडी आहे, हिचा हा ड्रेस आहे, है ना तनू?
हम्म.
तो असा घालणार तिला ऐसा, हो ना.
हम्म.
अजून एक म्हणजे इथं पुरा मेकअप फॅशन शो आमचा इकडे चाललेला असतो, है ना तनू?
हा.
ड्रेस अशा ह्या प्रकार अशा प्रकारची हिची क्रिएटिव्हिटी चालू असते दिवसभर, कटिंग पटिंग. हे इकडे तुम्ही पाहू शकता. हे जेवढं तुम्ही उचलाल तेवढं ते परत तुम्हाला तिथेच दिसेल एक एक तासाने. अर्धा तास फक्त जातो माझा हा रूम व्यवस्थित. त्यानंतर त्याची हालत तुम्हाला मी थोड्या वेळाने दाखवेनच कशी होईल ती. मग पुन्हा तेवढं आवरायचं, हेच माझं काम असतं.
I I I ती
दिवसभर मी हेच कामं करत असते, त्यामुळे मला विचार पडतात मी यूट्यूब मी माझ्या चॅनलवर काय काय नवीन टाकू. तर आता मी हेच टाकणार आहे जे मी दररोज करणार आहे ते, है ना तन्वी बरोबर, विथ तन्वी. ओके, चला स्टे ट्यून राहा आणि ब्लॉग पुन्हा पाहत राहा पूर्ण.
बरोबर.
घर बनवणार मग आवरणार कोण हा सगळा पसारा? होय, सगळं पसारा केलायस तो आवरणार कोण घर बनवल्यावर?
काय करते?
तुझं शूटिंग करते तर दाखवते मी, बघा किती पसारा करते तन्वी. हम्म? आवरणार तू? हम्म? नाही आवरणार मग आवरतेस?
आवडते.
ठीक आहे चालेल, जा कर मग काय करतेस ते. मग आवरून पण परत ठेवायचं. हम्म.
खेळ.
गन बनवते.
घर बनव. तर इकडे संध्याकाळी मी खाली आलेली. इकडे पाहू शकता मस्तपैकी सूर्याची किरण पडलेली. तन्वी आणि तन्वीची मैत्रीण दोघीजणी खेळत होत्या.
गवत पण घाललं गवत.
तर मी बाहेर आमच्या इथे बसायला जागा आहे तिथे जाऊन बसलेली. त्यानंतरला मग घरी आल्या या दोघांना चहा बिस्किट पाहिजे होतं काहीतरी खायला, तर मग चहा आणि बिस्किट होती ती दिली. इथे तुम्ही पाहू शकता खेळताना दोघीजणी किती पसारा. आता दोघीजणी असल्यावर नेक्स्ट लेवल पसारा असतो. एकटी असते तेव्हा कमी असतं, पण जेव्हा दोघीजणी असतात तेव्हा next time next level sorry. तर इकडे संध्याकाळी रात्री सुरू झालेलं आमचं पेंटिंग काम, कारण तुम्ही बघितले माझी वॉल कशी झालेली ती. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Take care, bye.